तुम्ही दोघींना जे करायचं आहे ना ते करा, तुम्हाला जे वाटेल तसं करा. आ ती इकडनं येऊन चाड सांगते, माझी मम्मी पण ऐकते, मम्मी संग मी बोलत नाही, बोलणार पण नाही जोपर्यंत मला क्लिअर होत नाही ना की तू तिच्याकडनं का बोलली आणि तिला का चाड सांगितले, तू तिने चाड सांगितलं आणि तू का ऐकल्या त्या, तू तिच्या हाला हा का लावलं, आ तू तिच्या हाला हाला का लावलं, का तिचं ऐकलं तू, का तिच्या चाड्या ती ती सांगत तसं तू चाड्या हे केल्या, हाला हा म्हणली आणि मला म्हणलेले बोलते हे ते करते, तू का तिचं तसं ऐकलं? आ सांग ना. मला बोलायचं नाही, मी तुझ्या संग पण बोलणार नाही आणि तिच्या तिच्या संग तर बोलतच नाही त्या कुत्रे संग, आ आणि तुझ्या संग पण बोलणार नाही. अगं तू तिच्या तुला माहिती ना दोघी पण आम्ही कशा आहेत, ती चांगली नाही आणि मी चांगली नाही, बरोबर आहे ना? मग तू तिचं पण नको ना ऐकून, माझं पण कशाला ऐकती, ए तिचं काय ऐकते, माझं नाही ऐकत तर. आ माझ्याकडनं ती तशी मला बोलली की बेकार आहे ही, अशी आहे, तशी आहे, तू त्याला हाला हा लावलं, तसं का केलं तू, हाला हा का लावलं सांग बरं मला, आ का हाला हा लावलं? तू दोघींकडनं पण नको ना बोलू, तू दोघींकडनं बोलून चुकी की तिच्याकडनं नको ना बोलू तू. आ ती कुत्री काय म्हणते वरनं की मम्मीच्या कशा अंगावर धावून आली हे ते. आ अगं मी दिसते का सगळ्यांना वाईट? तुला साजूक तुपातले कुत्रे, तुझं काय दिसत नाही नकरा, तुझ्या अंगातला कोणता दिसत नाही नकरा, सगळं माझाच दोष दिसते, सगळे माझी चुकी दिसते. आ परत मी मीच मलाच दोष धरतात, परत मीच चुकीची आहे.
तुला लय धरायचं मला चाललंय धरायचं नाही.
आ अगं थोडी जरा लाज बा हे ठेव ग जरा जीवाला वाटून दे ग.
मी दोन जणांच्या अलीकडनं जाऊ शकतो तिथून
आ आणि तुला काय घेणं देणं आहे ग? घेणं देणं काय की माझं नवरा कोणाच्या मागं लागू नाही तर कोणाचं नाही लागत, तुला काय घेणं देणं आहे ग कुत्रे? आ मला शिकवतील शहाणपणा, आली काना मागणं शहाणी झाली कुत्री, स्वतःच्या बघ ना पहिलं,
परत
आपलं बघायचं असतंय, मग लोकांना नाव ठेवायचे, लोकांना नाव ठेवायचं रस्त्यात. आ स्वतःने पहिले कसं ठेचलं नवऱ्याने वय ग, आता श झालं थंड म्हणून मला माझ्याकडं वळाली.
लय मोठं ते टाकलं ना.
तुला नीट सांगते मी, तू तुम्ही तुमचं तिकडं काय का करा ना काय नाही, तुम्ही दोघी पण आहे ना, मम्मी मम्मीला पण सांग नाही माझं आणि तुला पण सांग नाही कुत्रे की तू माझ्या न निंदा करू नका, माझ्या चाड्या करू नका. मम्मीला बोलणार आहे मी, सध्या मी बोलत नाही, सध्या मला राग आहे, पण ती मला बोलणंच ना का काय झालं हे ते, तर तिला बोलल मी की तिचं का कुत्रीचं हाला हा केलं, का दार लावून तुम्ही माझ्या चाडे करत होता. हा मी सहज तिकडे गेले, चांगल्या मनाने गेले आपले तिकडं, तिथं होती कुत्री चाड्या सांगत, कशाला काय गरज आहे निंदा करायची घरी रिकाम्या आ नाले कुत्री काम धंदा नाही काय नाही, आपल्या इथे रिकाम्या टेकडं चाड सांगत बसती. आ दिदी इकडं होतो चा चाडे सांगत बसती.
माणसाने कसं जरा नीट जरा हिशोबात जरा प्रेमाने वागावा, कळालं?
मी काय वेळ ते पा ते पा
कोणती गोष्ट आहे ना माणसाने जरा प्रेमाने अं, घ्यायची असते.
मम्मी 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 आमच्या घरात जाऊया.
आणि निंदा कधी कोणाच्या करायच्या नसतं. स्वतःच निंदा स्वतः बघ ना पहिलं. हा, स्वतःच्या निंदा बघ, स्वतःचं बघ पहिलं तमाशा आणि दुसऱ्याला मग बोलायचं असतंय.
मला आहे तर आमच्या घरात जाऊ
खरंच गाड्या आपण अं, कसं आहे
तुझ्या घरात जाऊ ग. नाही, मी पण तुझ्या
उगं माझं नाही करायचं ग बाई. माझं कधीच करायचं नसतंय, कधीच नसतंय करायचं. स्वतः पहिलं आपण आपलं बघायचं असतंय. आ एकामेकाला चाड्या सांगतात, एकामेकाच्या चाड्या करतात. आ मम्मीला तर कळायला पाहिजे ना, ती पण काय कमी नाही आहे आणि मी पण कमी नाही आहे. मग तिने तिच्याकडनं नाही, ती सांगते तशी मम्मी हा तिच्या हाला हा लावती. हा ती म्हणते हिले आगावे असं तसं लय बोलती बाई, म्हणते हा काय गरज काय मग तसं बोलायची, तशी काय गरज आहे का? तू तुझ्याकडनं नको माझ्याकडनं नको ना बोलू, तू तुझं तू दोन्ही साईडने नको ना बोलू.
आमच्या घर कोण मोठे
तुला वाटत असं तू योग्य कर ना,
जबर का आला दोन साबण एक दोन आला त्याला घरी जाऊ पाहिजे.
बरोबर आहे का नाही? कशाला उगाच इकडलं तिकडलं तिकडलं इकडं तू करते बसल्या ठिकाणी. हा परत व- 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 म्हणत म्हणतील की परत आईला बोलते उलट आज तशी, पण आई पण कशी चुकी करते ते पण बघितलं पाहिजे का नाही?
माझं घर तोटा ओ
आ एक हाताने टाळी नसती वाजत, तेवढं समजतं ना. बघायचं नाही काय नाही, डायरेक्टच हे करायचं. न- तू तू तर निंदा करा, तुम्ही निंदा करायच्याच लायकीचे आहेत. दुसरं तुम्हाला काय कामधंदा नाही, तुम्हाला काय कामधंदा समाज सुचणार पण नाही, निंदाच करत बसा.
कसं कर.